सहा करतो, मी फोन करतो.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही शिक्षक मित्रांनी एकत्र येऊन महाराष्ट्रातील निसर्गरम्य स्थळ भंडारदरा धरण येथे सहल काढली. भंडारदरा धरण हे अहमदनगर जिल्ह्यातील म्हणजेच आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अत्यंत प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हिरव्यागार डोंगररांगा, स्वच्छ आणि गार पाण्याने भरलेले धरण, तसेच शांत वातावरण यामुळे येथे येणाऱ्या प्रत्येकाला एक आगळावेगळा अनुभव मिळतो. या सहलीत आम्ही बोटिंगचा आनंद घेतला. निळ्या पाण्यात तरंगणाऱ्या बोटीवर बसून सभोवतालचा निसर्ग, डोंगरांची शृंखला आणि गार वाऱ्याची साथ हा खरोखरच अविस्मरणीय अनुभव ठरला.
एक एक कुठे, एक कुठे?
या प्रवासात आम्ही सर्व शिक्षक मित्रांनी एकत्र गप्पा मारल्या, हसत खेळत सुंदर क्षण अनुभवले आणि या आठवणी कॅमेऱ्यात कैद केल्या.
आले रे देव,
भंडारदऱ्यातील सहल
थंड हवा असेल ना तिकडे.
ही केवळ एक प्रवास नव्हे, तर निसर्गाशी जवळीक साधण्याची एक संधी आहे. अशा सहलीमुळे शिक्षकांमध्ये आपुलकी, एकोपा आणि निसर्गप्रेम अधिक दृढ होतं.
नील आर्मस्ट्रॉंग.
जर तुम्हाला आमची ही सहल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि मागे जरा बघा.